नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला चमचमीत अशी चणा डाळीची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून छान आपल्याला फुलून द्यायचे आहे आणि याच्यामध्ये मी 2 तेजपत्ता घातला आहे. तुम्ही तेजपत्त्याऐवजी कढीपत्ता घातला तरी पण चालेल. इथे मी टोमॅटो आणि कांद्याची प्युरी घातलेली आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण करायला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याला मी ह्या पद्धतीने भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. तर मी इथे कांदा टोमॅटोमध्येही भाजी करत आहे. आता कांदा टोमॅटो थोडा तेलामध्ये फ्राय करून झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचे. ती पण आपल्याला कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घ्यायचे. या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. पुन्हा एकदा कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. इथे मी थोडी हळद घातलेली आहे, गरम मसाला आणि लाल तिखट आणि झाकण ठेवून छान वाफवून घेतले 2 मिनटे. इथे बघू शकता आपल्या कांदा टोमॅटोला छान असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी चणा डाळ उकडून घेतली होती, ती घालून घेत आहे. 2 ते 3 तास पाण्यामध्ये छान भिजत ठेवायची. भिजल्यानंतर तिला उकडून घ्यायचे आहे आणि मग या आपल्याला वाटणामध्येही भाजी घालायची आहे. आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे आणि मीठ पण आपल्याला भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी खूप चविष्ट होते, तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या पद्धत म्हणजे ज्याच्यामध्ये जितकं पाणी हवं आहे तेवढं पाणी घालायचं. इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं, म्हणजे कांदा टोमॅटोची प्युरी केली होती, त्याच्यामधूनच पाणी घातलेलं आहे. इथे बघू शकता. आणि भाजीला छान उकळी पण आलेली आहे. ही भाजी 6 ते 7 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. आता झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनटं भाजी छान वाफवून घ्यायची. इथे 3 ते 4 मिनटं झाले आहेत, तुम्ही बघू शकता भाजीला छान उकळी आलेले आहे आणि थोडं पाणी पण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.